क्रांती सेनेच्या सैनिकांच्या स्मृतिप्रित्यर्थ उभारण्यात आलेल्या स्मारकाला देखील भेट देतील आणि शहीद वीरांना अभिवादन करणार आहेत. 2015मध्येही पंतप्रधानांनी या स्मारकाला भेट दिली होती. भारत श्रीलंका यांच्यातील द्विपक्षीय चर्चेपूर्वी आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं औपचारिक स्वागत करण्यात आलं. श्रीलंकेचे राष्ट्रपती अनुरा कुमारा दिसनायके यांनी त्यांचं स्वागत केलं. कोलंबो इथल्या इंडिपेंडन्स स्क्वेअर इथं पंतप्रधानांना मानवंदना देण्यात आली. थायलंडचा दौरा आटोपून पंतप्रधान नरेंद्र मोदी काल श्रीलंकेत दाखल झाल्यावर त्यांचं भव्य स्वागत करण्यात आलं. श्रीलंका सरकारचे 6 वरिष्ठ मंत्री यावेळी उपस्थित होते. श्रीलंकेमध्ये भारतीय समुदायानं केलेल्या स्वागताबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी समाजमाध्यमांवरून आभार मानले आहेत. जोरदार पाऊस असूनही स्वागतासाठी भारतीय समुदाय मोठ्या संख्येनं उपस्थित राहिल्याबद्दल मी या सर्वांचा आभार मानतो, असं पंतप्रधानांनी पोस्ट केलं आहे. यावेळी पंतप्रधानांनी रामायणावर आधारित एका सादरीकरणाचं देखील अवलोकन केलं. हे सादरीकरण करणाऱ्या कलाकारांच्या चमूचं पंतप्रधानांनी अभिनंदन केलं. यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.